Kalwan News.
Mumbai येथील आझाद मैदानात गेल्या पाच दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या विविध मागण्या सरकारने मान्य केल्याने कळवण येथे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या. सांबळ पिपाणीच्या गजरात मराठा बांधवांनी नाचत आनंद साजरा केला. यावेळी प्रमोद रौंदळ, प्रदीप पगार, विलास रौंदळ, रामा पाटील, गोरख देवरे, शशी हिरे, अर्चना देवरे, किशोर पवार, गोरख बोरसे, सागर पगार, सुनील पगार, भोला पगार, मिलिंद वाघ, दीपक देवरे, बापूसाहेब खैरनार, चेतन पगार, रमेश पगार आदींसह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Kalwan News चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.